मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सध्या पावसाळी कांद्यामध्ये येणारी मर रोग किंवा पातीचा करपा किंवा पाने पिवळे पडणं, कपाशी असू द्या किंवा कांदा असू द्या किंवा इतर भाजीपाला पीक असू द्या, सर्वमध्ये आपण या औषधाचा आपण जो पुढे उल्लेख करणार आहोत त्याचा वापर करून आपल्या पिकाची भरघोस येथे वाढ करून घेऊ शकता. यामध्ये काळुकी असेल, पिवळेपणा असेल किंवा कांद्यामध्ये मुख्य समस्या जी जाणवते तो पीळ रोग असू द्या किंवा पातीचा जो येणारा करपा आहे तो पण येथे या औषधाद्वारे आपण नियंत्रित करू शकता. तर या औषधाची ओळख आपण पाहणार आहोत. तर या औषधाचं नाव आहे दैविक कॅप्सूल. तर दैविक कॅप्सूलचा वापर करून आपण आपल्या पिकाची भरघोस अशी वाढ असू द्या, फुटवा, याची साईज, चकाकी वगैरे सर्व आपण यामध्ये करू शकता. तर एकदम जबरदस्त या कॅप्सूलचे रिझल्ट आहेत. तर बॉटल आपण आपल्याला दाखवलेली आहे. तर याची आपण फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीने आपण एकदम दाट फवारणी करायची आहे. आपला मशीन पंप जर असेल तर आपण दोन कॅप्सूल घेऊन एका पंपामध्ये आपण वीस लिटरच्या पंपाला दोन कॅप्सूल टाकायचे आहेत आणि याची अशी दाट पद्धतीने फवारणी करायची आहे. अशा पद्धतीने कांद्याची क्वालिटी आपल्याला इथे दिसून येईल. आपण या कांद्याच्या प्लॉटमध्ये सध्या दोन फवारणी येथे दैविक कॅप्सूलचे केलेलं आहे. तर प्लॉट तुमच्यासमोर आहे. अधिक माहितीसाठी संपर्क नंबर पण आपण वरती दिलेला आहे. तर धन्यवाद.